शहरातील मूलभूत नागरी सुविधासंदर्भात काँग्रेसच्या वतीने केजनगर पंचायतसमोर उपोषण सुरू करण्यात आले आहे. सदर उपोषण आज मंगळवार दिनांक दोन जुलै रोजी दुपारी बारा वाजल्यापासून सुरू केले आहे. केज शहरामध्ये मोठ्या प्रमाणात रस्ते, नाल्या आणि पिण्याच्या पाण्याच्या समस्या निर्माण झाल्या आहेत. वेळोवेळी प्रशासनाला मागणी करून देखील, निवेदन विनंती करून देखील या ठिकाणी अद्यापही कोणतीही दखल घेतली नाही. यामुळे काँग्रेसचे शहर अध्यक्ष ताहेर कुरेशी यांच्या नेतृत्वामध्ये केजनगर पंचायतसमोर अमरण उपोषण सुरू केले आहे. यावेळी मोठ्या संख्येने त्यांच्या समर्थकांची उपस्थिती होती.
मी मी ताहेर कुरेशी, काँग्रेस शहर अध्यक्ष, वार्ड नंबर सोळामध्ये हे तर अठ्ठावीस तारखेला मी अर्ज दिलता की रस्त्याचे काम आहे तर एकदम आहे तर खोदकाम केल्यामुळे दोन महिने झाले, समजा पाईपलाईन फुटलेली हे समजा घाणीचे सम्राट फुट झालेलं आहे आणि माझ्या स्वतःच्या घरात तर चार डेंग्यूचे पेशंट निघाले. वार वार सांगून बी हे तर ही काय कामं क- लवकर करायला लागले नाही. नगरपंचायतला बी सांगून सांगून थकले. कचऱ्याच्या गाड्या येत नाही, नालीचं खारी हिरीपाशी हे तर चलता फिरता येत नाही, प्लेट लावून घरात जावा लागतो, अशी परिस्थिती झालेली आहे. वार वार सांगून बी काय कामं व्हायला तयार नाही. हारून भाई आले, पाईपलाईन फुटली होती, हारून भाई आले तर म्हणले प- ही पाईपलाईन आहे तर उद्या करतो म्हणून सांगितले. तीन महिने झाले, हारून भाई बी बेपत्ता आहे, नगराध्यक्ष बी बेपत्ता आहे, नगरसेवक तर आमचं तर पाच वर्ष निवडून आल्यापासून आलंच नाही ती.
अशा प्रकारे नागरिकांच्या मूलभूत सुविधासाठी केजनगर पंचायतसमोर काँग्रेसच्या वतीने शहराध्यक्ष ताहेर कुरेशी यांनी अमरण उपोषण सुरू केले आहे.